राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पण आपण गाय चारायला मामांबरोबर डोंगराला चालू आहे आणि बऱ्याच वेळेस बऱ्याच व्हिडिओमध्ये मागच्या कमेंट केली होती काही मित्रांनी का चाईचा मोर दाखवा, तर नक्कीच आज तो पण आपल्याला दाखवणार आहेत आम्ही. जर भेटला तर आपण पण भाजीला आणणार आहेत आणि आपल्या मित्राला पण पाय भेटणार आहे. आणि मित्रांनो आजचा वातावरण म्हणजे असं एका थोडा थोडा पाऊस येतोय आणि आता आपण इकडं उभं आहे ना, इकडंसुद्धा थोडा थोडा पाऊस चालू आहे. मी छत्री उघडली पहा आणि इथं वातावरण थोडासा धुक्याचं आहे आणि ज्या वातावरणात आपण चालू ना डोंगराला तिकडं लय जबरदस्त दाट धुकं राहतं ती. तर स असं धुकं राहतात ना तिकडं तर माणूससुद्धा समोरचा दिसत नाही, किती खतरनाक धुकं राहतात ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे. चला मामा आणि काही गायकं तिकडे गेलं ती, आपण पण जाऊ आता. आणि आज सोबतीला बरंच गायक आहे ती, पण किती जबरदस्त धुकं राहतात ना ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणारच आहे मित्रांनो. तर चला जाऊ आता डोंगरावर आपण, बाकीचं गायक गेलं तिकडं. तर आज रानामध्ये आहे ना हे पहा बरंच गायक भेटलं आपल्याला आणि ह्या रस्त्यानं बरीचशी जनावरं आता वर चालल्या ती आणि इकडे खाली पण दोन गायक आहेत, मला वाटतं ते मामा ते येते, जाऊ त्यांच्याजवळ आपण आता जरा. तर मामा येते, मामा पण आज आले ते. राम राम मामा, कसं काय मग, काय वातावरण कसं काय, काय म्हणताय?
राम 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 राम. काय भाऊ वातावरण आता आमच्या इकडे हे असं पावसाळ्यात वातावरण असते, हे असं डोंगरदरीमध्ये पाणी पावसाचं हे असं या वातावरण मस्त आहे, पण हे काय या दुखटामध्ये पावसाळ्यामध्ये जनावरावाल्यांना वाघा नाडग्याचा बेव इकडं, शेळ्यावाल्यांना पावसाळ्यावर हे असं दुखट असते.
हां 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 डोंगरदरीमध्ये जरा पण मग वातावरण मस्त आहे ना. हां या राहत आहेस. हां ते दादा पण आहे तिकडं. तुमच्या काय म्हशी आहेत का काय?
हो मागे म्हशी आधी गेले
मग कुठं गेल्यात म्हशी तुमच्या?
इथं राहते
रानाला आहे ते असं.
पण जनावरांचा वेळ मग तुम्ही सुनाट कसं काय सोडतात?
सुनाट नाही ना, सुनाट नाही, नाही मागं
आता सुनाट नाही ना आता त्यांच्या मागच राहिला आता
हां
उभा राहतात,
पण बोलत आपू असं.
किती वाघ आहे तुमच्या रानाला साधारणतः?
सुनाट राहत नाही. निदान चार पाच असतील तरी सध्या.
ते काय कोण मोजतं एवढं नाही का?
हो
हा माझा कोण पण तरी चार पाच असतील सध्या.
हां हां
असं
शेळ्या
चाईचा मोर बीर आहे का नाही रानाला?
आहे मग आमच्याकडे कुठं रानाला पकायला.
त्यांचा मोर आहे ना,
पाऊस सापडायचो नाही का?
हां.
त्यांचा मोर आहे.
तर समोर आहे ना चाईचा मोर, रानभाजी चाई, तिचा मोर सापडलाय. ह्या टायमाला ती चाई आहे ना, म्हणजे चाईचं ते येल असं झाडांना चढून जातात आणि तिला असा बाहेर येत आहे, त्याला चाईचा मोर म्हणतात. तर मामा सापडायचा. मामा पकायला आहे का?
हा आहे हा.
तर ह्या पहा हा चाईचा मोर मामा सापडायचा, पूर्ण येल राहतात हे अशा पद्धतीनं राहतं. ह्या पहा याची भाजी करतात नाही का, लय भारी लागते आहे ना.
याची भाजी करतात. हा.
तर मित्रांनो रानभाजी ही बारा महिन्यातून एकदाच भेटत आहे. चला आता, आणि चिचोडा पण भरपूर आहेत. हे बा ह्या चिचोडा चिचोडा तर ह्या रानाला भरपूरच आहे ती, ते मी बरेच वेळ व्हिडिओमध्ये दाखवल्यात. तर मामा चाईचा मोर काढतात.
आणि बाकीचा तोडून आणि ह्या घोंगडी ठेवला इथे. ह्या पहा, आता याच्यातला आपण फक्त असा जो मोर आहे ना तोच खुडून घेणार आहे याचा मोर हा. आणि याची भाजी म्हणला ना एकदम भारी होते. माशाच्या पोटात गाबळी राहते ना अंडी, तशाच पद्धतीने याची भाजी होते कांदा टाकून मस्त. तर ती कशी बनवतात ती पण रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही. चला अजून ह्या रानाला कुठं कुठं भेटते ना आपल्याला त्या पाहू. तर ते पहा ह्या असं येल राहतात, मी पुन्हा एकदा दाखवतो. हे पहा हे असं येल राहतात, झाडावर चढतात हे असं. आणि हे चाईचं येल जे राहतात हे पहा एकदम असा मोत्यासारखा लोंबेल पाक असा. आणि काही खराब राहते, ती कोणची खराब राहते ती घ्यायची नाही ना, ती पण मी दाखवली आपल्याला. हे पहा केवढे गेलं राहतात हे चाईचे. आणि पाणी पडला काही ह्या चा चाईचे ना असा म्हणजे येल राहतं, ही खोडून शेंड्यांची कवळी भाजी लय भारी होते. आणि ह्या टायमाला भाद्रपद महिन्यातच त्याला असा बहार येतो आहे. चला आता गुरा पण पुढे गेल्यात, बाकीचा पुढं खोडणार आहेत आपण. आणि इकडं भरपूरच बार सापडला आपल्याला. आणि आपल्याला जेवढा चाईचा बार सापडला ना म्हणजे तो मोर तो आपण ह्या घोंगडीमध्ये गुंडाळून घेतला आहे. आणि मामाच्या काही फार वर गेल्यात तर मामा तिकडं पण सापडायतात अजून, मग तिकडं जाऊन निघत निघत आपण आता. आणि आपण एकदम अशा जबरदस्त जंगलामध्ये आलो आहे आता. आणि कालपर्यंत पाऊस होताच, सकाळी पण होता, त्याच्यामुळं नेटकच पाऊस उघडला आहे, त्याच्यामुळं अजून चिखल सुकला नाही एवढा, चिखल आहेच अजून. चला आता काही गायक वर गेलं ती, मामा पण वर गेलं ती. आणि जेवढा चाईचा बार आपल्याला भेटणार आहे ना तेवढा आपण इकडं खुडीत जाणार आहे ती. चला आता मामा गेलोच वर तिकडे जाऊ. आता बराचसा बार आपल्याला भेटला आहे.
हो.
आणि ह्या खडको आपल्याला हे दादा भेटलं ते आता खुडायचे का पिशीमध्ये कसा घ्यायचा त्या?
हा. हा, खुडायचं हा. असं व- बाळ्या बाळ्या घ्यायच्या वर वडून.
बरं दाखवा कशा. नाही हां तर तसं घ्यायचं ना, एक एक बाळी दाखवा ना खुडून.
हो. हा हा, येते.
याच्यात खराब कोणचं आहे?
खराब हे असं हा. हा ह्या.
थोडा लाल राहतो ना.
हा असं.
तर चला आपण आता तेवढा या पिशीमध्ये एरी जेल वागवायचं तर मग पिशीत घेऊ खुडून बाकी आहे का नाही.
हा. हा. हा, मग काय.
तर एवढा बार आपल्याला भेटला आता मस्तपैकी घेऊ खुडून.
म्हणजे हा.
बरं किती याचा बार होत आहे त्या. आणि एकदम धसाला आलो आपण, असं एकदम उंच ठिकाणी आलो आता.
<laughs>
आज म्हणजे लय उंच आलो आपण.
असं.
बरीचशी गुरात तिकडं दुकट येईल का हो इकडं?
मग दुकट बिकट राहील.
तिकडं तर मोकार दुकट आहे ना.
हा.
चला बाकीची गुरात तिकडं सरतात. आता लय उंच आलो आपण आता. मामांची जनावरं फार खाली आहेत तिकडं.
हा.
एवढा घेऊ खुडून आता. हां
हो.
तर आता आम्हाला पूर्ण चौ बाजूनी दुकटी नाही अडलाय, एकदम जबरदस्त दुकट. आणि आम्ही ह्या टेकडं उभे तर ही दुकट इकडे कायमच राहते ना,
हा, काय मग राहणार.
पूर्ण चौफेर काही दिसत नाही पहा.
पावसाची हा काही दिसत नाही.
मामा या दुकटीचा म्हणजे आता काय म्हणजे तोटा होतोय बुवा जनावरांसाठी गायकांसाठी?
काय ते.
त्याच्यामुळे तो असं काय ह्या दुपटीमध्ये पाणी राहत, त्या पाण्यामुळे ह्या चारा चारा
हा पाणी राहते. पण समजा लई जंगलात जनावर चुकली तर मग
का ते सापडत नाही.
पण वाघाचा फायदा होतो
वाघाचा फायदा होतो मग याच्यामध्ये काही कळत नाही जनावरवाले.
हा. तर पहा किती जबरदस्त दुकट आहे. पण या दुकटीत वातावरण भारी वाटत आहे, पण रोगाचा काम आहे का नाही.
हा, रोगाचं काम आहे.
पण आता तुम्हाला काय सराव आहे काय आमची या दुकटीची काय वाटत नसेल ना?
हा, आम्हाला काही सराव आहे म्हणजे काही वाटत नाही ना.
तर एकदम वातावरण पहा कसं आहे, आम्ही एकदम टेकडाला बसलोय. तर दुकट समोरून किती मी दाखवतो आपल्याला. तर पहा आता इकडे या म्हशी चरतात काही आणि समोर दुकट, आणि हे दुकट वाऱ्यामुळं कधी कमी तर कधी जास्त होते. आणि ह्या टेकडाच्या खाली काही गाव येते ते तर दिसतेच नाही. मागच्या पण व्हिडिओमध्ये मी दाखवला होता कालच्या व्हिडिओमध्ये, तर गाव पण दिसते नाही, एवढा दुकटीचं वातावरण राहते. तिकडेही दुकट जास्त दाट असेल का हो?
हम्म.
पहा आता किती. आणि मामांची जनावर जे जायला ती गाई त्या पार तिकडं पुढे जायला त्या आता या दुकटीमध्ये आपल्याला दिसती नाही. तर मित्रांनो त्या दिवशी जो आपण व्हिडिओ बनवला होता त्या दिवशी दुकट कमी होती, पण आता आपण या टेकडं उभे, पूर्ण या टेकडाला दुकटीनं येडा दिला असा. आणि ही दुकट गेल्याशिवाय आपली खाली पण जाता येणार नाही, खाली पण रस्ता सुधरत नाही. एकदम जबरदस्त अशी दुकट पहा साईडना, एकदम पूर्ण ह्या टेकडला पूर्ण दुकटीनं येडा दिला आहे. आणि ह्या डोंगराला विशेषतः दुकट राहते. आता आजूबाजूला कशी दुकट येणार ती मी आपल्याला दाखवतो पहा. ह्या टेकडाला आम्ही थांबलो इथं, मामा आहेत, हे दादा पण आहेत इथं आम्ही. आणि पहा ही दुकट पूर्ण टेकड्याच्या खाली आजूबाजूला पूर्ण दुकट आहे पूर्ण. आणि तिकडं त्या मामांची जनावरं आणि अजूनही जनावरं जायला ते पण दिसते नाही, तिथं कुठे आहेत ते पण समजत नाही. आणि इथं खाली जनावरं सरतात पहा, काही हेलगं इकडं बैल आहे ती, हे बा हे पण आता इथंच दिसतात फक्त, याच्या खाली काहीच दिसत नाही. पूर्ण आजूबाजूला कुठलाही डोंगर आणि कुठलाही गाव काहीच दिसत नाही. पूर्ण एवढी जबरदस्त दुकट इकडं राहते. आणि या दुकटीचं वातावरण तसं भारी वाटत आहे. पण मग मित्रांनो जर कधी गाडी जास्त दुकट आली तर रस्तासुद्धा सापडत नाही दुकटीमधून जायला. दुकट आली हो आता
दुकट म्हणजे लय चार महिने अशीच दुकट असते इकडं.
चार महिने इकडं गावाकडं नसेल ना एवढं खाली.
गावाकडे नाही राहत, पण एक वर डोंगर अंगा नाही ना, सकबी दुकट असते चार महिने.
हां तर
जोपर्यंत जास्त पावसाचं वातावरण आहे तोपर्यंत ही दुकट अशीच असते. जनावरावाली शेळ्यावाली लय हाल राहतं तिकडं.
आणि मित्रांनो आपण बरीचशी चाईचा मोर खुडलाय तिकडं खुडून ते येल टाक टाकून दिलं ते, आणि एवढी भाजी सापडली आपल्याला. पण आता ह्या अजून आपल्याला सापडायचे, पण आता या दुखतीत आपल्याला कुठंच जाता येत नाही. पहा एकदम जबरदस्त दुकट. असा वाटत होता आज दुकट येणार नाही, आज आपल्याला वाटत होता पाऊस उघडेल, पण आज पाऊस नाही उघडला हो.
नाही, पण हे वातावरण लगेच बदलत आहे ना.
लगेच चेंज होत आहे वातावरण नाही का नाही,
असं वाटत नाही माणसाला पाऊस येईल दुकट येईल, पण हे वातावरण नाही ना लगेच बदलत आहे तासा तासाला, दोन तासाला हा वातावरण बदलत राहत आहे.
एकदम भयानक वातावरण आहे ना. समोरचा कोणीच दिसत नाही, कोणी गाय खाई काही दिसत नाही ते पूर्ण.
काहीच नाही, काहीच
आता इकडं खाली मोठी दरी आहे, पण ती काय आपल्याला समजत नाही. मामाने गोंगडी घेतले पांघरून. बैल कुठे गेलो?
आहे ते हा
खा खाली आहेत का? हां ते दुसरं दादा कुठे गेला?
पाठीमागे
तिकडे त्यांची गुरा गेल्यात का? हम्म, त्या दुकटीमुळे एखाद्या वेळेस म्हणजे कुठे जातील ना बघतील. तर ते दुसरे दादा होते ते गेले तिकडं आणि आम्ही मामा आम्ही इकडेच थांबलोय. चला एवढाच चाईचा मोहरही सापडलाय. तर आता आपण दिवसभर आहे तिच्याकडं. आणि आजचं वातावरण हवामानाचा अंदाज सांगितल्याप्रमाणे स्थानिक वातावरण असं सांगितलं आहे का परतीचा पाऊस हा बारा ते अकरा या दरम्यान सांगितलं. आता तो हवामान खात्याचा अंदाज तो आपला नाही बरं का मित्रांनो, कारण आपल्याला काय हवामान एवढा काय अंदाज कळत नाही. असा हवामान तज्ज्ञांनी सांगितलं आहे ही दुही दुःख हे राहतीलच आणि त्याचा म्हणजे हे लक्षणं दिसतात ती पूर्ण. आता खाली आपल्याला जायचे पण आता खाली जायला आपल्याला रस्तासुद्धा सुधरत नाही. आता या रस्त्यात थोडासा आपण पण मग तरी काय नाही, आपण आता आपल्याला रस्ता माहीतच आहे, पण आता आपण सध्या काय या दुकानामध्ये खाली जाणार नाही, पूर्ण त्या गावाकडे जायचे आपल्याला खाली. मामा आता बराच टाईम थांबलो होतो इथं, मग आता मामाच्या गाई कुठे गेले असतील आता?
हा हा आता ते पार वर गेल्या वरच्या टोकाला.
मग जाऊ का तिकडे निघत निघत बरं?
हा जा, पण मग सांभाळून जा बरं का.
हां हां, दुखटी म्हणजे ना.
हा, चुकशाल बिकशाल. हा दुखते म्हणजे तुम्हाला एक तर रस्ता माहीत नाही इकडे, आणि चुकशाल बिकशाल असा आवाज देत जा म्हणजे मग ते बरोबर जा तुम्हाला सापडत.
पण मग जर समजा चुकलं तर मग मी हाक मारेल तुम्हाला, मग तेवढं मला सांगा का खाली या म्हणून. हां बरं, हां
हा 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 बरं चालेल. हा मी आवाज दिला ना मग त्या आवाजाच्या दिशेनं तुम्ही रस्ता काढीत काढीत ये मग. हा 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 वर जा, पण मग चुकशाल बिकशाल तिकडे वर मग आम्हाला आवाज द्या, आणि नाही सापडले तर मग परत मला आवाज द्या.
बरं चालेल, आता मी जातो इकडं. हां हां बरं चालेल. तुमच्याकडे फोन आहे का?
फोन नाही माझ्याकडं, नाही फोन नाही माझ्याकडं, आवाज द्या मोठ्यानं म्हणजे मग ऐकलं तुम्हाला आवाज देईल आणि तसा ये मग त्या दिशेनं.
नाही तर फोन करा नाही का. <laughs> तर चला मित्रांनो, हां हां
हा या.
बरं चालेल, जातो आता तिला सापडेल. हा तर चला मित्रांनो, आता आपल्याला पार वर जायचे, वर डोंगराला वर जो सुळका दिसतोय ना असा निघत निघत वर जायचे आणि तिकडं मामांच्या गाय गेल्यात आणि एवढाच आपल्याला चाईचा मोर सापडलाय.
हा हा जा जा.
अजून जर सापडला तर पाहू, पण आता ह्या दुकानमध्ये आपल्याला काय तो भेटणार नाही. पण चला आता मामांच्या गाई सापडाय सापडायचं आता आपण पार वर जाऊ तिकडं वर. तिकडं पण दाट दुखं राहतात, निघत निघत जाऊ. आता ह्या दुखटीमध्ये फक्त मी आणि आपले मित्रपरिवार आम्ही दोघंच आहेत. आता ते मामा पण राहिले खाली. चला आता रस्ता काढीत काढीत वर जाऊ हळूहळू. आता जनावरांचा ताजा ताजा शेण आहे इथं, त्याच्यामुळं असं वाटत आहे का जनावरं ह्याच रस्त्यानं वर गेल्या ती. हे बा हा जनावरांचं काही पाऊल खुणा पण उठेल आहे त्याने, आणि ह्या खडकावरून काही पाऊल उठते नाही ती, या साईडनं काही उठेल ते. मग आता त्या मा काढीत काढीत असा जाऊ समोर, तिकडे काही मामाने जायचा बार भेटलाय का नाही त्या माहीत नाही. आणि जर चुकलो तर पुन्हा ह्याच रस्त्यानं खाली यायचा. आणि जसं जसा उंच जाईल ना तशी तशी धुकट ही अतिशय दाट होत चालते. आणि अजूनही आजूबाजूला काहीच बार दिसत नाही बा.
आता ह्या ही फक्त निमुळती एवढीच टेकडी आहे. या साईडला खालच्या साईडला मोठी दरी आहे, इकडं पण दुकट आणि वर पण भरपूर दुकट आणि या दरीच्या खालच्या बाजूला पण जाम दुकट आहे. आणि आपण जरी थांबलो होतो तेव्हा त्या सुळक्यापाशी तरी थांबलो होतो आपण, तिथं मामा एकदम अंधुक अंधुक दिसतं. मामा एवढं काही खास दिसते नाही ती, म्हणजे ते मामा होतं. आता दुसरं मामा जे आहेत गायनवालं ते वर गेलं, तेव्हा त्या सुळके उभा होतो आपण आता सध्या. आणि या साईडला पण मोठी दरी आहे, इकडं पण काहीच दिसत नाही. आणि या दुकटीमध्ये थोडा थोडा पाऊस पण आहे, एकदम भयानक दुकट. ह्या रस्त्याना बराच लांब चालत आल्यानंतर एक म्हशीवाले भेटलं. हो राम राम.
राम राम.
काय काय भानगडे दुकटचे, काय भानगडे?
आता दुखतीची बांगड म्हणजे पाहुणे इथं कोणी आलं कोणी गेलं तरी काय दिसणार नाही, अशी गंमत झाली.
हा ना
दुखट म्हणजे ह्या डोंगराला एक तर बाई बस बसत या पाण्यामुळं.
हा ना, मोकारच दुकट पाऊस. हा
आणि मग पाऊस म्हणजे पाऊस आता ह्या कधी उघडत आणि कधी नाही. याचं गुरांनी चऱ्या ठेवला नाही, माणसाने तर नको नको केलं, पा कुया झालं, फार जनावरांनी काही ताकद राहिली नाही असं.
हा ना. आणि इकडे खाली पहा ना केवढं दुखट आहे इकडे पहा ना.
दुकट म्हणजे आता फार खाली खाली गायका त्या तिकडे खाली गायका दिसेना, त्याच्या शेळ्या सुद्धा दिसत नाही, काय दिसेना, दिसतंय का पा बरं तुम्ही असं.
हा ना हा ना.
आणि मग तुम्ही कुठून आलो बा एवढ्या दुखतीतून?
मी फार त्या तिकडून आलो, तिकडून आता मला वाटाही सुधर ना. आणि म्हणला मामाची जनावर सापडायला जावं, तर ते मामाची कुठे गेलात गुरा?
मामाची जनावर अशी तिकडे पुढे गेली, तिकडून पुढून आली ह्या इकडे वर गेल्यात बुवा.
इकडे वर गेला ती
हा वर गेल्यात असं. हा
तरी सापडायचा त्यांची बासरीचा आवाज आहे ना, बासरीचा पुढं
बासरीचा आवाज म्हणजे आता ते तिकडे दुखती म्हणजे बासरी तिकडे पुढे गेलं का काय झालं असं चाल.
मगच येत होता आवाज, ते तिकडे दिसतात ते तिकडं तर नाही वर.
हा ते तिकडे वरच आहे, हा तिकडे फिरवले गुराचं.
हा ही लिंगी फार जवळ आहे ना इथं.
हा म्हणजे आहे ना ह्या इथं वर जवळ, पण ह्या दुखतीमुळे काय दिसेना, ही आहे ही भानगड झाली.
हा बेकार बेकार कार्यक्रम आहे आज तुझा
बेकार कार्यक्रम म्हणजे पाहुणे आता काय सांगू तुम्हाला, जे त्या बरं असं.
पहा ना, त्याच्यात पाऊस नाही का.
पाऊस पाऊस
इकडे खाली काय गाय खेळत ना,
हा खाली गायकी आहे ना, त्या गायकी आहेत, पण ह्या दुखीमुळे काय दिसेना, अशी गंमत झाली गायकींची.
कोणी गाय खाय दिसत नाही, कोणी काही नाही.
हा अशी गंमत.
<laughs>
अहो, वाघ आला तरी दिसणार नाही म्हणा.
हा ना, वाघ दिसणार नाही का, काही दिसणार नाही.
हा
तुमचे आता इडं बशी आहेत बाकीच्या कुठं म्हशी आहेत तुमच्या?
बाकीचे त्या तिकडं पुढं गेलं तर बाकीचे हे इकडं सगळे पाण्याने दुखतीमुळे सगळे रानामा होऊन गेले.
हा हा
आता खाली उतरत उतरत ह्या एवढ्या ह्या कठाड्यावरून आता खाली उतरत उतरत जावंच लागेल असं.
हा इकडे जाऊ निघत.
मग
हा चाल, आता मी चालू आहे मामा निघत निघत, पण त्या रस्ता चांगला आहे का नाही वर कसं काय?
हाय बुवा कसा तसा आता जा जशी जशी तुम्हाला वाट सापडेल तसा तसा.
बरं बरं चालेल, मी असं जातो पुढं निघत, ह्या वाटत जाऊ का पुढं निघत?
हा ह्या वाटण आता पुढं जा, पुढून मग असं ह्या इकडे वर करा, तिकडे पुढे गेला का मग इकडून या.
हा इकडून निघत का?
हा
आणि एवढ्या दाट दुकटीमध्ये ना मित्रांनो पाऊस पण आहे. आणि इकडे एक म्हशीवाला गायका भेटलं होतं, तर त्यांनी सांगितलं मामा इकडे गेलं ती, त्यांच्या गाई इकडे वर गेल्या ती. आणि इकडे कसं आहे मित्रांनो, आता एवढ्या दुकटीमध्ये ना बरंच गायक आहेत, पण कोण कुठे कोण कुठे काही समजत नाही. जेव्हा पुढं जाईल ना तेव्हा एखादा अर्धा गायका भेटतोय. तर चला आता त्या मामाने सापडत इकडं वर चालू आहे. इकडं गेलो होतो पण तिकडं पण नाही सापडलं. मग आता म्हशीवाल्याने सांगितल्याप्रमाणे इकडं जाऊ. आणि त्यांच्या बासरी राहते, पण ते बासरी पण बासरीचा पण आवाज येईना. चला आता ह्या रस्त्याला पुढं जाऊ निघत निघत आपण. आणि एवढी दुखट मी कधीच नाही पाहिली मित्रांनो, लय जबरदस्त दुखट. आणि मला थोड्याशा ह्या वाटा माहीत आहेत म्हणून मी चुकत नाही. नवीन माणूस जर आला ना तर चुकणारच, त्याला पुन्हा रिटर्न घरी जायचं, रस्ता पण नाही सापडणार. पण मला थोडासा माहिती आहे, त्याच्यामुळं मग मी बरोबर दोरना दोरना आणि काही गायकांचा आवाज येत आहे ना, त्या आवाजाना बरोबर मी त्या गायकांना जवळ जातोय. आणि आजचा हा दुकटीमधला व्हिडिओ आपल्या मित्रांसाठी मी बनवतोय मित्रांनो. त्या दिवशी पण बनवला होता, पण त्या दिवशी एवढी दुखट होती, पण आजची दुखट म्हणजे एकदम जबरदस्त दुखट. एवढी दुखट मी कधीच पाहिली नाही, कारण मी बरेच वेळेस ह्या रानाला आलतो पण त्या ह्या मोसमला नाही आलो कधी. आणि दुसऱ्या रानाला दुखट यायची तर आमच्या गावांमधून येते, पण एवढी टाईम नाही दुखट राहत आणि एवढी दाट दुखटच नाही राहत मित्रांनो. लई जबरदस्त दुखट आहे ही. कसं काय जीवन जगत असले गायक आणि किती अवघड जीवन आहे मित्रांनो, पाहा ना. आणि थोडीशी दुखट निवाळली आणि आता थोडी ह्या डोंगरावरून काही गावं दिसतात, त्या गावानं पूर्ण दुखट होती, पण तरीही पाठीमागून पुन्हा दुखट येते. पहा दुखट थोडीशी मध्ये वाऱ्यामुळं निवळते, म्हणजे थोडा स्वच्छ वातावरण होत आहे, पण लगेच पुन्हा पाठीमागून दाट दुखट येते. पुन्हा इकून पाठीमागून पुन्हा आले आणि ह्या साईडनं इकून पण आले. आणि आपण ह्या ह्या रानानं इथून आता ह्या असा वाटाणा इकडे वर आलो आहे. आणि पहा पुन्हा एकदा वातावरण दिसायला लागलं आहे, ते टेकडा तुकडा दिसत आहे ती. आणि इकडून पुन्हा दुखट आले. आता डबल दाट येते का काय होते माहीत नाही, पण चला आता इकडे चालू आहे मामाने सापडत आता. आणि आता थोडीशी दुखट कमी झाली, त्याच्यामुळं मग मामाची जनावरं पण आपली सापडले त्या बाईडं. आणि हा वर एकदम मोठा असा सुळक आहे, मोठा सुळक आहे, तो पण उघडा पडला आता. मगाशी तो पण दिसत नव्हता. तर मामा तिकडे थांबलाच. आता आपण आलो सापडे सापडेत. आणि ह्या दसाना आहे ना जामदम लागत आहे मित्रांनो वर, कारण एकदम डोंगरालेच आज आपण पूर्ण डोंगराला ह्या सुळकेच्या पायथ्याला. आणि दुखटीमुळे तो सुळका एकदम असा धुसर धुसर असा दिसतोय, एकदम असा ठळक नाही दिसत. पहा मामा लय सापडावलं तुम्हाला खाली, पण तुम्ही सापडत नाही हो.
हा चुकलो होतो आम्ही.
तुम्ही दुखती चुकलो होतं काय?
हा
हा मी चुकलो इकडं. मग त्या गाय खेळी विचारला म्हशीवाली तिथं, तर मग म्हणून मामाची गुरा वर तर माझा दुखट आहे थोडीशी थोडीशी कमी झाली, पण मग त्याच्यामुळे गुरा सापडली, पण थोडी काही आता पुन्हा आली दाटपकी.
हा हा फक्त दुखट आले त्या दुखटीत मला गुरा दिसत नाही आणि मग मी गेलो चुकलो.
हां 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 सर आहे भरपूर आहे, पण हे असं वातावरण अवघड होतं नाही का.
हो.
तर मामाची जनावर चुकत पण गाय सापडा का एकमेकाला दुखटीमध्ये?
हा मग मागा मागाने जायला लागत आहे.
गाय बरोबर हां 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 पण त्या गाय बरोबर एकमेकाला सोडत नसतील ना?
हा,
ह्या गाय आहेत ना मित्रांनो, किती दुखट असू द्या एकमेकाला सोडतीच नाही ती, बरोबर सापडायची त्या ती. आज का शेवटची दुखट आहे का <laughs> कायमचे?
काय माहिती आहे बा.
अशा दुखटीमध्ये कधी आलतं का तुम्ही कधी पुन्हा?
मग रोज येते.
नाही, दुखट असले ना फक्त पाऊस नाही नसला पाहिजे आहे का नाही, म्हणजे बरं वाटतंय.
पाऊस नसला पाहिजे.
आता ह्या टेकडी आताची उघडी पडली, ही ह्या मा ही लिंगी आताची उघडी पडली पा, हिच्या जायला वाट कोठे नाही म्हणता तिकून आहे ना,
वाटणीतच वर चढत आहे त्या दोर लावून.
इथेवर जोर लावायचा का?
हा,
ते दोरही तुटून गेला असेल ना आता.
आता दोर काय
तर मित्रांनो ह्या सुळकीवर चढतात ती काही लोका दोर लावून, पण आता दोरही कुवून गेलं ती आणि याच्यावर भरपूर असं मैदान आहे वर. पण आता सध्या पूर्ण एकदम आता ह्या धुक्यामध्ये जाणं म्हणजे अवघडच आहे कार्यक्रम, आणि आपण तर नाही जाऊ शकत. पण मग कोणीतरी माणसं येतात पर्यटक वगैरे ते जाते ती, जरा अवघड आहे वर जायला. चला चरायला पण भरपूर आहे. आणि चाईचा बार, चाईचा बार आपल्याला एवढा सापडला इकडे खाली आहे का कुठं मामा?
नाही, खाली सापडेल ना कुठे.
जाऊ का खाली मग मी?
हा, खाली जा निघत निघत.
हा मग खाली निघत जातो, जेवढं सापडलं ना तिथून ओढून घेतो मी. हा चला आता दुखट कमी झाले, रस्ता सापडाय सापडाय जातो खाली.
हा.
हा तर पहा मित्रांनो एवढं गायक्यात खाली गाई म्हशी शेळ्या भरपूरच गायक्यात खाली आहे पहा, जवळजवळ पाच सहा गायक्यात खाली. पण दुकटीमुळं आपल्याला कोणीच दिसत नव्हता. ज्यावेळेस आपण जवळ जाईल ना तेव्हाच त्या गायकाजवळ आपण जायचो. पण भरपूरच गायक आहेत खाली आणि मामाची गोरा एक नंबरलाच वर. तर आता पुन्हा तिकून दुकट येते पहा तिकून, आणि तेवढी जर दुकट पुन्हा आली दाट तर ह्या कोणीच दिसणार नाही, पुन्हा एकदा ही जागा अशी गायब होऊन जाईल. तर एवढी जबरदस्त दुकट राहते आणि वातावरण पण एकदम मस्त आहे. पण मग दुकटीमुळं काही समजत नाही, काही डोंगर आजूबाजूचा आपल्याला दाखवता येत नाही ती. त्या दिवशी पण गेलो होतो आपण, पण त्या दिवशी एवढी दुखट नव्हती दाट. तर भरपूरच गायक आहेत पहा खाली, गाय आहेत म्हशी आहेत. चला आता आपण हळूहळू ह्या रस्त्यानं असा राऊंड मारून त्या झाडांमध्ये खाली जाणार आहे. तिकडे काही चाईचा बार जर आपल्याला भेटला मोहर तो खुडणार आहेत आपण. आपण लय उंच होतो वर, एकदम डोंगर माथ्याला आहेत आपण, एकदम डोंगर माथ्याला लय उंच म्हणजे लय उंच आहेत आपण इकडे वर. खाली उतरत असताना डबल आपल्याला गायका भेटलं ती गोंगडी बिंगडी खांदी पहा. आज रानात भरपूरच गायका भेटतात. हो राम राम.
राम राम.
कोणत्या वाडीचे तुम्ही?
हे डामशाडचा.
डामशी वाडीचे काय?
हा हा, मग आता रानच इकडं आमचा
मग पार इकडून आलं ती. किती गाय आहेत तुमच्याकडे?
आहे ते पाच पाच सहा आहे ते.
पाच सहा आहेत ना?
हा.
मग आता हे वातावरण काय काय म्हणताय असा?
वाटे नाही बाबा, मोकार पाणी दुखाटून वारा
<laughs> लय वा इकडे खाली उतरा वाट पडत नाही आता.
वाटी इकडं असं मागून जा इकडं आणि असं खाली
आता मी नाही माणूस आहे, मला माहीत आहे, पण मग मी चुकत चुकत चालेल दुखटीमुळे काही समजा ना.
दुखटामध्ये चुकून जात आहे माणूस.
हा गाय जण्यालात का काही गाभण आहेत?
आहेत काय गाभण आहेत, काय जाणार नाही ते.
एवढ्या अडचण नाही घालायचं ना अशा वातावरणात.
मग आता
आता काय शेवटी खाली चरायला जागा नाही ना.
हा, खाली तर जागा नाही, मग इकडे आले पर्यायच नाही.
हा, म्हशी बिशी नाही काही तुमच्याकडे?
म्हशी नाही.
पण भारी जीवन आहे. पण मग कसं आहे आता ह्या असं वातावरण लय सामोरं जावं लागतं का हो?
लय लय.
चालत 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 काय काय नाही मग चालू आहे, निघत निघत इकडून वाटे ना इकडून म्हणता, इकडून कुठून वाटे म्हणता.
इथं मागून जायचं असं खाली वाटे.
हा बरं चालेल चालेल, गायच्या खालून जाऊ का?
हा.
चला आता ह्या घाट रस्त्यानं आपल्याला खाली उतरत जायचे. एकदम उतार भाग आहे, जबरदस्त उतार भाग आहे. आणि अजून आपल्याला बराच लांब जायचे खाली. आणि खाली गेल्यानंतर पठार भाग आहे, एकदम मैदान आहे असा. आणि आपल्याला फक्त आता समोरचा रस्ता दिसतोय, आजूबाजूला कुठेही गाव दिसत नाही, कोणताही डोंगरसुद्धा दिसत नाही. हे पहा. आणि बाकीचं गायक आहेत ना ते आता वर डोंगराला असं राहिलं, ते पण खाली उतरतात हळूहळू. पण तोपर्यंत आता आपण चालू आहे वस्तीवर खाली. तर रस्ता दिसतोय समोरचा, आता आडवा तिडवा रस्ता आहे पहा, असा इकून जायचा, असा म्हणजे पिळणा पिळणाचा रस्ता आहे, ह्या उतरत जाऊ. आणि पाऊस पण भरपूर आहे या धुक्यांमध्ये ना, पाऊस पण जाम आहे आणि वारा पण आहे. आणि असा काही ह्या धुक्यांचा अनुभव पाय भेटला मित्रांनो. आणि आपल्या मित्रांनी पण मला दाखवता आला नाही का, पूर्ण जबरदस्त धुकं. तर मित्रांनो पूर्ण आता तो घाट उतरून आपण खाली आलोय, एकदम जबरदस्त जंगलामध्ये आलोय आता खाली. हा जंगल पार करून आपल्याला पुढे जायचे. आणि मित्रांनो एवढ्या दाट जंगलामध्ये आणि एवढ्या दाट धुक्यांमध्ये जर अचानक आपल्याला कुठं बिबट्या जर भेटला तर लय अवघड काम होईल. कारण आता आपल्यासोबत कोणीच नाही, आपण एकटाच आहे आणि कोणाला बोलावता सुद्धा येणार नाही, कारण कोणीच कोणाला ह्या धुक्यांमधून दिसत नाही. चला काही अंतरच आपल्याला ह्या जंगल पार करून जायचे. रस्त्यांना चिखल पण जाम आहे. तर पूर्ण आता आपण जंगलातून बाहेर आलोय आणि थोडं पाणी दिसलं आपल्याला इथं पहा, एक छोटासा डोह पाण्याचा. पूर्ण पाय मातीनं माखलं होतं पहा, कारण गाळ होता भरपूर रस्त्यांना. थोडंसं पाय आपण धुवून घेऊ इथं. हे पहा, तर इथं आपण थोडंसं मातीचं पाय धुवून घेऊ ह्या डोहामध्ये छोट्याशा. तर चला पूर्ण डोंगर उतरून आणि पाठीमागं असणारा जबरदस्त असा जंगल पार करून आपण आता पूर्ण मैदानामध्ये आलोय. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण मामांबरोबर डोंगराला आलो तो गायींक. बऱ्याच मित्रांनी मागच्या वेळेस कमेंट केली होती का चाईचा मोहर दाखवा. तर सकाळी आपण ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस आपल्याला तो मोहर सापडला होता. साधारणतः आपली थोडीशी भाजी होईल एवढा सापडला. आणि कसा राहतोय तो पण मी व्हिडिओमध्ये दाखवलाच. पण अजूनही आपल्याला सापडायचा होता. पण मग आता दुखटच जम जबरदस्त बसली. सकाळी असा वाटत नव्हता का पाऊस आणि एवढा धुका राहील, पण अचानक जबरदस्त धुकं बसलं आणि त्याच्यामुळं काही समोरचा वातावरणसुद्धा समजत नव्हता. तर मित्रांनो मी अनेक मित्रांनी आपल्या आव्हान देईल विनंती करील का अशा दुकानमध्ये कुठं लांब फिरायला जाऊ नका, कारण या दुकानमध्ये चुकूसुद्धा शकताय माणूस, कुठेही चुकल. पण मग रस्ता परिचय मी कायम ह्या रानाला फिरेले म्हणून मी आता बरोबर रस्ता सुद्धा आहेत. आता चालू आहे घराकडं. तर चला मामांची जनावरं वरच राहिली, आता आपल्याला घरी जायचे. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला मित्रांनो, एकदम खतरनाक धुक्यांचा. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करी चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.